नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फक्त एक वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी रवा यापासून अतिशय खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे असे एकदम मस्त खुसखुशीत असे आपण गुरुपौर्णिमा विशेष असे लाडू बनवणार आहोत, म्हणजे बेसन रवा लाडू बनवणार आहोत. चला तर अशा ह्या गोड गोड रेसिपीसाठी सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी इथं टाकणार आहे बेसन पीठ. आता जे हे बेसन पीठ आहे, जे घरचं पीठ आपलं असतं, कुठलाही डाळ वगैरे भाजून हे पीठ बनवलेलं नाही, जे घरचं पीठ आपलं असतं, जे भजी बनवण्यासाठी वगैरे आपण वापरतो तेच साधं पीठ आहे. फक्त बेसन पीठ अगदी आपलं साधं जे पीठ असतं तेच पीठ आहे. हे पीठ फुल्ल मी एक वाटी घेतलेलं आहे आणि ते त्यामध्ये टाकलेलं आहे. चला तर आता थोडं थोडं आपण यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप मी बरोबर बघा इथं एक वाटी बेसन पिठासाठी मी अर्धी वाटी इथं तूप वापरणार आहे. आता तूप एकदम टाकायचं नाही, काय करायचं, तूप आपल्याला चमचा चमचा असं जसजसा आपलं हे बेसन भाजत जाईल तस तसं आपण एक एक चमचा यामध्ये तूप टाकणार आहोत आणि खमंग असे हे पीठ भाजून घेणार आहोत. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीनं आपण एकसारखं हलवायचं आहे आणि गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बघू शकता त्यामध्ये थोड्या थोड्या पिठाच्या गुठळ्या होतात. त्या गुठळ्या ज्या असतात त्या तुम्ही चमच्याने म्हणजे जे हलवण्यासाठी तुम्ही उलथणं वगैरे वापरतात त्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने देखील त्या गुठळ्या फोडून घेऊ शकता. पण ह्या गुठळ्या मात्र राहता कामा नयेत, कारण ह्या गुठळ्या जर राहिल्या तर पीठ अजिबात व्यवस्थित भाजलं जाणार नाही. त्याकरता आपण मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने असे छान आपण एकसारखं परतवत राहायचं आहे आणि छान आपलं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं अजिबात सगळंच तूप एकदम ओतायचं नाही, जसजसं लागेल तस तसं आपण हे तूप ॲड करायचं आहे. म्हणजेच काय, अगदी चमचा चमचा तूप टाकत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जर काही चमच्याला वगैरे काही लागला असेल तर ते देखील चमच्याने पीठ काढून घ्यायचं आहे आणि एकसारखं परतवत राहायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता मी चमचा चमचा यामध्ये तूप टाकत आहे. आता थोडासा याचा कलर देखील पिठाचा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथं पीठ छान असं खमंग भाजत आहे. आता काय करायचं, थोडंसं म्हणजे निम्म्या निम्मच आपलं इथं पीठ काय झालेलं आहे, हे भाजलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं पीठ काही भाजलं गेलेलं नाही. आता काय करायचं, यामध्ये आपण पाव वाटी, अगदी पाव वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. बघू शकता जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे, आता फुल्ल एक वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याकरता आपल्याला इथं अगदी पाव वाटी म्हणतो आपण तेवढा आपल्याला इथं रवा घ्यायचा आहे. हा रवा जो आहे तो बारीक रवा आहे, तो रवा यामध्ये टाकायचा. नंतर आपल्याला उरलेलं जे काही तूप आहे ते देखील टाकायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ छान, आता जेवढा वेळ आपण पीठ भाजण्यासाठी लावलो तेवढाच आता रवा भाजण्यासाठी देखील लागणार आहे. आता यानंतर आपले पुढचे पाच ते सात मिनिट आपल्याला बरोबर हा रवा आणि पीठ पूर्ण भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथं रवा देखील पूर्ण भाजला गेला पाहिजे. आता बघू शकता पूर्ण कलर जो आहे आपल्या पिठाचा आणि रव्याचा तो पूर्ण चेंज झालेला आहे. म्हणजे मस्त आणि खमंग असं हे पीठ आणि जो रवा आहे तो भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. मी यामध्ये थोडंसं आणखीन एक चमचा, म्हणजे जेवढा आपण अर्धा वाटी आपण इथं काय घेतलं होतं, तूप घेतलं होतं, मी नंतर एक चमचा यामध्ये तूप टाकलेला आहे, कारण मला पीठ थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मी एक एकच चमचा फक्त यामध्ये तूप वाढवलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे मी पीठ एक मिनिटभर मी पूर्ण भाजून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, जेवढं पीठ आणि हा रवा छान तुम्ही भाजून घ्याल तेवढे आपले लाडू हे सुंदर होणार आहेत, खमंग होणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. चला तर त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मस्त असा खमंग पीठ भाजलं गेलेलं आहे, म्हणजे रवा देखील भाजला गेलेला आहे. अगदी मस्त वास सुटलेला आहे, याचा अर्थ पीठ आता छान खमंग भाजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं टेक्स्चर बदलण्यासाठी मी काय केलेलं आहे बघा, इथं मी अगदी साधारण दोन ते तीन चमचे फक्त दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी केशरच्या एक चार पाच काड्या टाकल्या होत्या. ते दूध पूर्ण काय केलेलं आहे, काड्यामुळं चेंज झालेलं आहे. मी तुपाचा चमचा त्यात बुडवला आहे, त्यामुळे वरतं थोडं थर आलेला आहे. आता काय करायचं, ते आहे सगळं दूध आपण यामध्ये टाकायचं आहे. दुधानं काय होईल, अगदी खुसखुशीत असे हे लाडू बनतील आणि टाळ्याला जर चिकटतात, म्हणजे कुठलाही बेसनचा लाडू जर खाल्ला तर तो टाळ्याला चिकटतो, पण दूध टाकल्याने अजिबात असं होणार नाही. म्हणजेच काय, अजिबात टाळ्याला चिकटणारे हे लाडू तर बनणारच नाहीत. अगदी सुंदर आणि खुसखुशीत अगदी मऊसूत हे लाडू बनून तयार होणार आहेत. आता तुम्ही बघू शकता दूध टाकल्यानंतर पूर्ण त्याचं म्हणजे जे पीठ आणि जो रवा आहे त्याचं पूर्ण टेक्स्चर बदललेलं आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर मी एक मिनिटभर तसंच मी गॅसवरती फक्त परतवत राहिलेले आहे. गॅस पूर्ण आता इथं बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. अगदी मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. आता मी पूर्ण हे मिश्रण काय केलेलं आहे, खाली उतरवून घेतलेलं आहे. म्हणजेच काय, केव्हा खाली उतरवून घ्यायचं, जेव्हा हे कढई जी असते ती पूर्ण तूप सोडायला लागते तेव्हाच आपण खाली उतरवून घ्यायचं आहे. आता पूर्ण कढईनं तूप तर सोडलेलं आहे आणि त्यानंतर आपण काय करायचं, एका डिशमध्ये हे पूर्ण पीठ जे आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा पीठ परतवत असतो तेव्हा पूर्ण कढईनं तूप सोडलं जातं, म्हणजेच काय, एकजीव होतं पीठ, तेव्हा तूप आणि पीठ एकजीव होतं तेव्हाच ओळखून जायचं की पूर्ण कढईनं तूप सोडलेलं आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता काय करायचं, आपण कम्प्लिटली एक अर्धा तास आपण हे पीठ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. बघू शकता मी हे कंप्लीट एक अर्धा तास हे पीठ मी थंड व्हायला ठेवलं होतं. आता बघू शकता त्याचं टेक्स्चर बदललेलं आहे, याचा अर्थ पूर्ण पीठ थंड झालेलं आहे. आता पीठ थंड झाल्यानंतर आपण यामध्ये साखर ॲड करायची आहे.
आता या साखरेमध्ये मी मिक्सरमध्ये घरीच बनवलेली आहे, म्हणजे मी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक दोन वेलची टाकून मी पूर्ण ही साखर फिरवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ह्याचं पीठ म्हणजे जेवढी आपण पीठ घेतलं होतं त्याच्या अर्धी वाटी इथं बरोबर मी म्हणजे अर्ध्या वाटीला एक दोन चमचा जास्त मी साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडाच्या चवीनुसार तुम्ही इथं साखर वापरू शकता. चला तर ही पिठी साखर मी घरीच बनवून घेतलेली आहे. आता काय करायचं, इथं आणखीन एक स्टेप लक्षात ठेवा, इथं लगेचच एकदम साखर टाकायची नाही. पीठ पूर्ण थंड झाल्यानंतर अगदी जसजसं मिक्स करत जाऊ तस तसं आपण जरा जरा थोडं थोडं आपण ह्यामध्ये काय करायचं आहे, साखर टाकायची आहे. जर लक्षात ठेवा, जर तुम्ही एकदम साखर टाकलात तर यामध्ये गुठळ्या होतील आणि गुठळ्या फोडत बसायला एवढा टाईम खूप जातो. त्यामुळं काय करायचं, जरा जरा आपण मिक्स करत पूर्ण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. बघू शकता मी थोडं थोडं मिक्स करत साखर पूर्ण मिक्स केलेले आहे आणि हे मिश्रण तयार करून घेतलेले आहे. चला तर आता मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण मस्त असे ह्याचे लाडू बनवून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता मी हातावरती एक काजू, तुम्हाला जे आवडेल काजू, बदाम, पिस्ता काहीही तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आणि त्यानंतर मी हे लाडू बांधायला घेतलेले आहेत. बघू शकता अगदी हाताने, एका हाताने देखील सहज हे लाडू वळता येतात. याचा अर्थ तुम्ही बघू शकता आपलं जी पीठ भाजण्याची जी पद्धत होती ती व्यवस्थित आणि एकदम म छान झालेली आहे. कारण इथं पीठ मस्त असं भाजलं गेलेलं आहे, रवा देखील छान भाजला गेलेला आहे आणि तुपाचं प्रमाण म्हणाल तर अगदी परफेक्ट आहे. त्यामुळंच आपले हे जे लाडू आहेत ते रेळत नाहीत, म्हणजे रेलतात वगैरे किंवा असे मऊ पडतात, म्हणजे एकदम असे तोंडात टाकले की टाळ्याला चिकटतात, पण असं काही झालेलं नाही. पण खूप सुंदर आणि खुसखुशीत इथे लाडू बनलेले आहेत. तुम्ही लाडू ओळतानाच बघू शकता अगदी मस्त असं त्याला टेक्स्चर आलेले, बाइंडिंग आलेले, मस्त असे हे आपले इथं बेसन रवा लाडू इथं तयार झालेले आहेत. बघा तुम्ही, मी एका हाताने वळून दाखवते तरी अगदी सहज हा लाडू वळला जातो. अशा पद्धतीने आपण इथे सगळे हे लाडू वळून घेणार आहोत. बघू शकता या गुरुपौर्णिमेला असा हा तर लाडू तुम्ही करून नैवेद्य तर नक्कीच दाखवा आणि कसा बनवला आणि कसा बनला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता अतिशय सुंदर झालेले आहेत, अजिबात टाळ्याला न चिकटणारे, कोणताही पाक आपण इथं केलेला नाही किंवा बेसन पीठ कर चे लाडू आहेत म्हणून आपण कुठलं बेसन पीठ म्हणजे डाळ भाजून वगैरे पीठ तयार केलेलं नाही किंवा कुठलंच आपण यामध्ये रवा आहे म्हणून कुठला पाक देखील केलेला नाही, तरी देखील बिना पाकाचे आणि अजिबात कुठलंही भरपूर साहित्य असं वापरून काही न साहित्य जास्त साहित्यांचा वापर न करता आपण हे मस्त खुसखुशीत असे लाडू बनवलेले आहेत. चला तर यातलाच तुम्हाला एक लाडू मी छान असा फोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की हा लाडू कसा बनला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता लाडू अगदी सुरेख आणि अतिशय सुंदर, तोंडात टाकताच विरघळणारा असा हा एकदम मऊ सूत, जसं आपला खव्याचा पेढा असतो किंवा खव्याची बर्फी असते त्याची जी जशी टेस्ट असते सेम तसाच हा लाडू बनलेला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, कारण झटपट बनायला तयार होतो आणि अतिशय सुंदर होतो. तर या गुरुपौर्णिमेला असा लाडू तर जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.